जवळजवळ 1 फुटावरनं वगैरे उड्या मारल्या होत्या आणि मी खूप छान डान्स केला, सगळं मस्त मस्त झालं आणि घरी आले आणि मला कळलं मी प्रेग्नंट आहे. कळलं की बाळाचा जन्म होऊ देऊ नका असं डॉक्टरांनी सांगितलं आणि डॉक्टर म्हणाले की तुम्ही हे बाळ ठेवूच नका. तर दुसऱ्या वेळेस ही Abortion झालं माझं. सो तेही थोडंसं आम्हाला त्रासदायक. 7व्या महिन्यात माझी कळा देऊन डिलिव्हरी झाली आणि थोड्या वेळातच बाळ नाही राहिलं. आता म्हणजे आई एका बाळाला जन्म देते तेव्हा काय काय होऊ शकतं हे मी स्वतः अनुभवलं. आणि जेव्हा स्वराध्य झाला 11 वर्षांनी तेव्हा मला खऱ्या अर्थाने सुख कळले.
I love you आई.
छान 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 मनी माऊचं बाळ कसं गोर गोर पान. नमस्कार, मी तुम्हा सगळ्यांची लाडकी swati deval. तुम्ही वेगवेगळ्या सिरियल्समधनं मला बघता आणि आता खास मी तुमच्याशी गप्पा मारण्यासाठी इथे आले. <laughs> सुख कधी कळलं? बेसिकली ना माझ्या आयुष्यामध्ये मी ज्या ज्या सिरियल्स केल्या आहेत ना त्या सगळ्या सिरियल्स माझ्या काय म्हणतात ते आयुष्याशी निगडीत आहेत. म्हणजे अगदी कळत नकळत असू देत, विवाह बंधन असू देत किंवा आताची राणी मी होणार असू देत किंवा आता सुख कळले असू देत, या आधी वादळवाट असेल, कुंकू असेल, या सगळ्यांना माझ्या संसाराशी जोडल्या गेलेल्या सिरियल्स आहेत असं मी म्हणेन. कारण जेव्हा मी तुषार बरोबर विवाह बंधनात अडकले तेव्हा त्याचं कुंकू लावलं आणि आयुष्यात अनेक वादळवाटा आल्या आणि कळत नकळत तुषारची राणी मी होणार झाले. आणि जेव्हा स्वराध्य झाला 11 वर्षांनी तेव्हा मला खऱ्या अर्थाने सुख कळले. ॲक्च्युली खूपच मोठा आनंद आहे हा माझ्यासाठी, कारण मुळात स्वराध्य असाही घरामध्ये नसला तर आम्हाला झेपतच नाही. म्हणजे तो कुठेही फिरायला गेला, कुठेही आई आजी आजोबांबरोबर म्हणजे माझ्या आईबाबांबरोबर गेला किंवा कुठेही गेला तरी आम्हाला असं असतं की तो घरात नाही तर आम्हाला चैन पडत नाही. आता तो माझ्यावर सेटवरही असणार आहे. सो ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मुळामध्ये जेव्हा हे कास्टिंग झालं ना तेव्हा मला जेव्हा प्रोडक्शनकडनं फोन आला की स्वराध्य करेल का, तर मी खरं नाही म्हटलं होतं. याचं कारण असं की त्याची परीक्षा आली होती आणि परीक्षेकडे दुर्लक्ष व्हायला नको, अभ्यासाकडे दुर्लक्ष व्हायला नको, हा एकच उद्देश होता माझा. त्याने पुढे जावं, त्याने काहीतरी करावं, या सगळ्या गोष्टी आई म्हणून मला वाटतातच. पण मला नेहमीच असं वाटतं की या संधी त्याच्या नशिबाने त्याला पुढे मिळतीलही. त्याच्यासाठी वेगवेगळ्या म्हणतो तसं आम्ही दरवाजे खुले ठेवलेलेच आहेत की त्याने साऊंड इंजिनियर व्हावं, त्याने आईसारखं ऍक्टर व्हावं, त्याने बाबांसारखं म्युझिकमध्ये करिअर करावं, मिसळ काढलेली त्यामुळे त्याच्यातही करिअर करावं. आमचं काहीच म्हणणं नाहीये, त्याला जे करायचं ते त्याने करावं. पण कर्मधर्म संयोगाने म्हणा किंवा छान सुदैवाने म्हणा किंवा पुण्याई म्हणा त्याच्या आई वडिलांची, म्हणजे आमच्या दोघांची, की कुठेतरी त्याच्या नावाचा विचार या सिरियलसाठी झाला. याचं कारण असं की मला 2-3 गोष्टी अशा वाटतात की मुळामध्ये केदार शिंदे हे जेव्हा कलर्सवर आले आणि मुळात केदार दादाकडे काम करण्याची गंमतच एकदम वेगळी असते. मी एक किस्सा शेअर करेन एक छोटासा, म्हणजे केदार दादालाही आठवणार नाही आणि खरं तर त्या गोष्टीचं इतकं काही महत्व नाहीये, पण मी का सांगणार आहे की मी दामिनी सिरियल केली होती, खूप वर्ष झाली त्या सिरियलला. त्याच्यानंतर अनेक वर्षांनी जेव्हा मला पिक्चरची संधी आली तेव्हा केदार दादाच्या अगबाई अरेच्यामध्ये मी एक छोटासा सिक्वेन्स केला होता, ज्यामध्ये माझी फक्त धडक लागते संजय नार्वेकरला. म्हणजे हे काही फार म्हणजे ही काय अगदी वाखणण्यास, वाव माझा धक्का लागला असं सांगण्यासारखी गोष्टच नाहीये मुळात. पण ही त्यावेळेला केलेली जी सिरियल होती तेव्हा मला केदारदादा जेव्हा सेटवर आला, बापरे व्यक्तिमत्व आणि त्याची सीन समजावून सांगण्याची स्टाईल, त्याच्यात मी ऑलरेडी अशी खूप हे झाले होते की किती छान वाटत होतं मला की एवढ्या मोठ्या माणसाबरोबर आपण काम करतोय. कट टू संजय नार्वेकर बरोबर मी नाटक केलंच, सुधीर भटांचं 1 2 का 4, त्यामुळे आपोआपच त्याच्या ऑपोजिट काम केलं, मग संजय बरोबरही मला नाटक करता आलं. पण केदार दादा बरोबरीने काम करण्याची संधी आज माझ्या करिअरमध्ये मला, म्हणजे मला आता माझ्या इंडस्ट्रीमध्ये I think मला 23 वर्ष होत आहेत आणि ते म्हणजे लग्नाच्या 2 वर्ष आधीपासून मी सुरुवात केली होती. सो 23 वर्षांनी केदार दादा बरोबर केदारच्या सिरियलमध्ये मी माझ्या लेकासह येते. म्हणजे मला तर त्याने छान हे केलंच, म्हणजे सिरियलमध्ये घेतलंच, पण माझ्या पोरालाही संधी दिली. आणि ह्यामध्ये आणखी एक गोष्ट सांगेन की जेव्हा केदारदादाचा एक पिक्चर आला होता शाहिरांवरचा, त्यावेळेला त्यातलं जे मधुमास गाणं आहे त्याची मी एक रील बनवली होती, ज्यामध्ये बहरला हा मधुमास नवा त्या बरोबर शब्दाला मी तुषारच्या भोवती नाचते आणि तुषारच्या मागणं स्वराध्याला पुढे करते, असा एक सिक्वेन्स मी स्वतःच क्रिएट करून गेला होता. तो केदारदादांनी इतका लक्षात ठेवला होता की केदारदादांनी त्याचं इतकं कौतुक केलं की पहिल्या दिवशी वाचनाला त्याने हाक मारली, अरे बहरला मधुमास, मधुमास तू आज सेटवर आहेस, मला खूप आनंद होतोय. म्हणजे मला असं वाटतं की आपण जी बारीक बारीक गोष्टी करत असतो कामस्वरूपाने, अशा कोणाच्या ना कोणाच्या तरी लक्षात राहतात. आणि केदारदादाला मी खूप खूप thank you म्हणते की त्याने मला तर ही संधी दिलीच, पण माझ्या बाळाला ही संधी दिली. आणि मग अशा रीतीने आम्ही सुख कळलेमध्ये दोघांची एंट्री झालेली आहे. आता आता मला सुख कधी कळलं आणि कसं कळलं याच्यावर थोडंसं सांगते. बेसिकली आमच्या दोघांमधल्या गोष्टी मी बाहेर बोलत नाही, मला आवडत नाही. म्हणजे अचिव्हमेंट सांगायला सगळ्यांनाच आवडते, पण दुःख उगाळत बसायला आम्हा दोघांनाही कधीच आवडलं नाही, आवडणारही नाही. आणि ते ॲज अ दुःख म्हणून आम्ही कधी घेतलंच नाही. आम्ही त्याच्यातून शिकत गेलो, ती शक्ती बनली आणि त्या पॉझिटिव्हिटीने आम्ही पुढे गेलो. सुख कळले या मालिकेत माझं पोरगं माझ्याबरोबर आहे. हे पोराचा माझा जन्म माझ्या लग्नाच्या 11 वर्षानंतर झाला. सो त्याच्याबरोबरचा जो काळ आहे तो आई म्हणून मी काय म्हणतात ते इतका आनंदाने उपभोगला आहे. तो आता मी सेटवर तर उपभोगीनच, पण त्याआधी साधारण आमचं लग्न 2003 मध्ये झालं. 2004 साली असंच मी एका कार्यक्रमाला गेले होते जिथे मी अल्बम शूट करायला गेले होते आणि मी डान्स केला. मी जवळजवळ 1 फुटावरनं वगैरे उड्या मारल्या होत्या आणि मी खूप छान डान्स केला, सगळं मस्त मस्त झालं आणि घरी आले आणि मला कळलं मी प्रेग्नंट आहे. आणि मग असं झालं, अरे बापरे, मी प्रेग्नंट आहे, मी उड्या मारल्या. मला खूप भीती होती त्या गोष्टीची, पण तेच झालं, ती भीती खरी ठरली. कालांतराने 7व्या महिन्यापर्यंत आम्ही दोघांनी ते सगळं निभावलं, सगळं निभावत गेलो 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 आणि असं करत करत एक दिवस कळलं की बाळाचा जन्म होऊ देऊ नका असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि डॉक्टर म्हणाले की तुम्ही हे बाळ ठेवूच नका. तेव्हा मुळामध्ये तुषार शूटिंगला गेला होता, मी घरात एकटी होते. मी डॉक्टरांची जस्ट चेकअप करून आले होते. तुषारला हे सांगायचं होतं, पण तुषारचा ना एक इव्हेंट सुरू होता, जो इव्हेंट संपेपर्यंत मला त्याच्याशी हे डिस्कस करायचं नव्हतं. त्यामुळे मनावर दडपण ठेवून मी घरात एकटी बसले होते. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा तुषार घरी आला तेव्हा तुषारला मी हे समजावून सांगितलं. ही खरं तर एक्सेप्ट करण्यासाठी आई म्हणून मोठी गोष्ट होती. बरं, वय लहान, बाळंतपणाचा काहीही अनुभव नाही, की कसं असतं बाळंतपण काहीही माहिती नाही. त्यामुळे पुढे जाऊनही हे आता काय होणार हेही मला माहिती नव्हतं की कसं होणार आहे. आणि मग त्याच्यानंतर आम्ही मोठा डिसिजन घेतला, मी ॲडमिट झाले आणि 7व्या महिन्यात माझी कळा देऊन डिलिव्हरी झाली आणि थोड्या वेळातच बाळ नाही राहिलं. आता ही मी दुःखाची गोष्ट म्हणून घेत नाही, कारण आम्ही दोघंही, मी म्हटलं तसं आम्ही पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टी घेतो. सो हे एक त्यावेळेला घडलं. त्याच्यानंतर थोडे दिवस मी घाबरायची की बापरे क्रॉस कसा करायचा, ट्रेननी कसं जायचं, थोडंसं भीती वाटायला लागलेली माणसांची, बोलण्याची, कोणी काहीतरी बोलेल अशी. ते पूर्वीचा काळ होता ना तो, 2003 म्हणजे बरीच वर्ष झाली, तर 21 वर्ष पूर्ण झाली गोष्टीला. सो त्यावेळेला ना असं वाटायचं कोणी काही बोलायला नको आपल्याला, की काय तुला एवढी अक्कल नव्हती का, तू उड्या कशा मारल्या, असं तसं. पण ते माझं काम होतं, मला माहितीच नव्हतं की असं काही होऊ शकतं. आणि त्यातून ते झालं आणि त्याच्यानंतर मग झालं. त्याच्यानंतर मग त्या बाळाचं पुढे काय केलं असेल किंवा काय झालं असेल हे मी वेगळं सांगायला नको, तुम्हाला माहितीच आहे. पण तेव्हा डॉक्टरांनी आम्हाला असं विचारलं होतं की एक अतिशय इथे टच होणारा प्रश्न डॉक्टरांनी विचारला की बाळ, त्यांना डिसेक्शन करायला लागतं, जसं आपण काही गोष्टींचं म्हणजे प्राणी वगैरे कसं की काय प्रॉब्लेम कुठे होता. तर मला त्यांनी विचारलं की बाळाला आपण हे करूयात का, की ज्याच्यातून मला कळेल की बाळामध्ये एक प्रॉब्लेम होता तो का झाला निर्माण. तर तेव्हा माझं आणि तुषारचं एकमत ठरलं की आता त्या बाळाला त्रास द्यायचा नाही. त्यामुळे आम्ही त्याला मनापासून सॉरी म्हटलं आणि त्याची रवानगी केली. कशी केली ती काय वेगळी सांगणार नाही मी, मला ते नाहीच बोलायचंय आता या गोष्टींवर. सो त्याच्यानंतर आम्ही ना बरीच वर्ष मूल नको नको, करिअर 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 असं काम करत राहिलो. कट्टू विवाह बंधन, कळत नकळत अशा अनेक सिरियल्स केल्या. त्यावेळेला मला पुन्हा दिवस आले आणि खरंच मला कळलं नाही. म्हणजे आता तुम्ही असं म्हणाल की असं कसं नाही कळलं, पण खरंच डे अँड नाईट तेव्हा शूटिंग चालायची. घरामध्ये दोघंच जण असायचो, मोठी माणसं सांगणारी, काही समजवणारी, असं झालं तर ते करायचं, म्हणजे बाळंतपणामध्ये हे सांभाळायचं ते सांभाळायचं, हे खायचं नाही ते खायचं, असं सांगणारे कोणी आजूबाजूला माझ्या खरंच नव्हते. तर दुसऱ्या वेळेस ही Abortion झालं माझं. सो तेही थोडंसं आम्हाला त्रासदायक झालं होतं, पण ठीक आहे, तोही मुद्दा नाहीये. कारण ते जेव्हा झालं Abortion, म्हणजे तेव्हाची एक घटना मी नक्कीच सांगेन की तेव्हा सुद्धा तुषार घरात नव्हता, शूटिंगलाच होता. आणि तुषारला मी सांगितलं, म्हटलं तू नको येऊस, मी जाईन, जे होईल ते मी बघते, तू नको टेन्शन घेऊ. खूप घाबरले होते मी, कारण मला खरंच माहिती नव्हतं. म्हणजे आता बाळंतपणाचा तर अनुभव घेतला होता, पण Abortion वगैरे काय प्रकार असतो खरंच मला माहिती नव्हतं. कारण म्हटलं तसं की साधारण या प्रेग्नन्सीनंतर साधारण 2-3 वर्षानंतर ही घटना घडली. सो तेव्हा जाऊन मी Abortion करून आले. मी तेव्हाही एकटीच होते. कोणाला सांगायचं, नातेवाईकांना, आई वडिलांना, आज तर सगळ्यांना उगाच दुःख द्यायचं. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन मी आणि तुषारने ह्या गोष्टी झेलल्या. म्हणजे हे कोणाशीही डिस्कस करू नको, कोणालाही काही सांगू नकोस, आपणच आपलं बघूयात. कारण आत्तापर्यंत प्रत्येक डिसिजन हा मी आणि तुषारने मिळून घेतलाय. कारण खरं सांगू तर माझे आईवडील हे वयाने फार मोठे, म्हणजे आता माझी आई 75-76, माझ्या 75-76 नाही, सॉरी, 77 वर्षाची माझी आई आहे आणि माझे वडील 82. सो मला त्यांना त्यावेळेला सुद्धा त्रास द्यायचा नव्हता. आणि माझ्या सासरचे त्या नोकरी करत होत्या, सासूबाई किंवा सासरे वगैरे. सो कोणालाही आमच्यासाठी वेळ काढून इकडे यायचं आणि मग ते सगळं पुढचं हे सगळं नको होतं आम्हाला. म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आमच्या आमच्यातच केल्यावर घरच्यांना सांगितल्या की म्हटलं दुसऱ्या वेळेस असा प्रॉब्लेम झालाय. आणि म्हणून तिसऱ्या वेळेस पुन्हा मी जेव्हा विवाहबंधन सिरियल करत होते तेव्हा मला परत कळलं की मी प्रेग्नंट आहे. सो मी तेव्हा सांभाळण्यासाठी स्वतःला सज्ज झाले आणि मी डॉक्टरकडे गेले. डॉक्टरांना सांगितलं, म्हटलं असं असं आहे. तेव्हा मला डॉक्टरांनी एक सल्ला दिला की पहिल्या 2 प्रेग्नन्सीमध्ये तुला जो प्रॉब्लेम आला होता बाळामध्ये, की बाळाच्या ना पाठीचा कणा वाकडा होता, सी शेपमध्ये होता आणि माझं गर्भजल लीक होत होतं त्यावेळेला. असं एक मोठा काहीतरी, मला अजूनही त्या गोष्टी कशा होतात काय होतात कळलेलंच नाहीये. सगळं सहन करून कष्ट त्यातले गेले मी त्या सगळ्या प्रोसेसमधनं. खूप वेदना देणारी ती घटना असते, त्या सगळ्यातून गेले. म्हणजे आई एका बाळाला जन्म देते तेव्हा काय काय होऊ शकतं हे मी स्वतः अनुभवलंय. सो तमाम सगळ्या मातांना माझा नमस्कार आहे, माझ्या आई सकट सगळ्यांना, की त्यांनी हे कसं कष्ट करून आपल्याला वाढवलेलं असतं ते आपल्याला ऍक्च्युली मान्य केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यांची ती जागा, त्यांची ती जी त्यांना तो आदर आपण जन्मभर दिलाच पाहिजे असं मला वाटतं. कारण हे खूप सोपं नाहीये संसार, मग येणारे हे टप्पे पार करणं. सो हेही सगळं झालं आणि हे झाल्यानंतर मग डॉक्टर मला म्हणाले की पहिल्या 2 बाळामध्ये असा प्रॉब्लेम होता, तर आता हे मूल ठेवू नकोस, हे आपण अबॉर्ट करू आणि शांत डोक्याने तू पूर्णपणे एखादा प्रोजेक्ट नको घेऊस, एन्जॉय कर, चिल कर आयुष्यामध्ये. खूप सहन केलंयस, खूप कष्टातून गेलीयस, कामही करत होतीस, भाडंही म्हणजे भाडं नाही, तेव्हा आम्ही घर घेतलं होतं. सो पहिले पहिले भाडं घेतलं, भाड्याचं घर होतं. नंतर आम्ही लोन काढून लोनही फेडण्यासाठी कामं करत होतो. सो हे सगळं चाललंय तुझ्या डोक्याशी. सो एक मार्गी थोडी शांतता येऊ दे, then तू हा डिसिजन घे. बरं गंमत सांगते, आम्ही दहिसरला राहत होतो, रोज मुळगावकर डॉक्टरांचा दवाखाना होता. दवाखान्याच्या खालना आम्ही नेहमी जायचो, नेहमी जायचो आणि रोज म्हणायचो की फार पॉझिटिव्ह वाटते ही वास्तू, एकदा तरी मुळगावकरांना भेटूयात का? आणि प्रत्येक वेळेला आम्ही ते टाळलं, कारण आम्हाला अनेक serials me back to back, back to back, back to back केल्या. सो मला वेळच नव्हता हा विचार करायला. मग म्हटलं नको, आपण पुन्हा त्या त्रासात न जाणार, मग ते लोन फेडायचं हे ते नकोच, आपण सगळं करू आणि मग शांतपणे मुलाचा विचार करू आणि मग त्याला छान आयुष्य देऊ. हा विचार एक पॉझिटिव्ह आहे. म्हणजे बघा कसं असतं की दुःख म्हणून दुःख उगाळायचं नसतं, तर त्यातून काहीतरी शिकायचं असतं की आपण त्यातून पुढे जाऊ, पुढे जाऊ. हे एम, जसं मी म्हणते की आम्हाला काहीतरी पुढे जाऊन करायचंय, हे जे एम होतं त्या एमनीच आम्ही इथपर्यंत आलो. तोच एम पुढे घेऊन आम्ही आलो की नाही, आपण बाळाला काहीतरी चांगलं देऊ आणि मग आपण बाळाचा विचार करू.
सो तेव्हा मी मुळगावकरांना भेटले आणि त्या प्रेग्नन्सीच्या वेळेस, आणि मग त्यांनी मला हा सल्ला दिला. मी अबॉर्ट केलं, जाऊन अबॉर्ट केलं. माझी भाऊ बहिणी सगळे माझ्याबरोबर त्यावेळेला होते आणि तिन्ही प्रेग्नन्सीच्या वेळेला, सॉरी पण ह्याच्या तुषारचा काहीही दोष नाही, तुषार नेहमी शूटिंगला असायचा आणि डॉक्टर हे मला असं काहीतरी सांगायचे. सो तिसऱ्या प्रेग्नन्सीच्या वेळेला मात्र तुषारचं रेकॉर्डिंग होतं, मला आठवत आहे, रेकॉर्डिंग नाही रिहर्सल होती आणि तुषार निघाला होता, अर्ध्या वाटेवर गेला आणि मी तुषारला फोन करून सांगितलं की तुषार मला त्रास होतोय. तर मला असं वाटते, कारण मला ना म्हणजे आता ही प्रोसेस खरं सगळ्या बायकांना माहितीच असते पण सांगते, आता पूर्वी Abortion म्हणजे ऍडमिट होणे वगैरे प्रकार होता, पण पहिल्या दुसऱ्या पातळीमध्ये असाल पहिल्या महिन्यात तर ते गोळीनी पण होत असतं. तर त्यांनी मला ना ती गोळी घ्यायला सांगितली होती सकाळी. ती गोळी घेताना इतकी धाकधूक होती माझ्या मनामध्ये की आता माझ्या पोटातल्या जीवाला मी स्वतःच्या शरीरापासून वेगळं करते. सो पण कुठेतरी माझं मन, माझं माइंड मला सांगत होतं की नाही स्वाती, तू योग्य डिसिजन घेतीयस, कारण तुला पुढचे चांगलं आयुष्य बघायचंय, चांगलं आयुष्य द्यायचंय बाळाला. सो अजिबात आपण ह्याच्यामध्ये अडकायचं नाहीये. हा सगळा विचार करता करता मी ती गोळी घेतली आणि कट्टू काही तासानंतर मला त्रास सुरू झाला आणि मग मी तुषारला बोलवून घेतलं आणि तुषार असतानाच सगळं झालं. सो त्यामुळे मी मग त्या दिवशी मात्र हे सगळं झाल्यानंतर मी पहिल्यांदा माझ्या नवऱ्याला रडताना पाहिलं की स्वाती आपल्याच बाबतीत असं का होतं. त्याला म्हटलं हे बघ, तू आणि मी आपण दोघंही फार असे विचार करत बसणारी माणसं नाही आहोत, आपण डिसिजन मेकर आहोत, असं अडकून नाही पडायचं कशात. म्हणजे हे बोलताना मला त्रास होत होता की हे ह्याला समजवतीये मी, हे मी मनाला माझ्या आधी समजावून त्याला समजवलं, पण तरी सुद्धा मला असं वाटतं की खूप पॉझिटिव्हली मी त्याला समजवल्यामुळे तो इतका फर्म झाला या गोष्टीवर आणि ह्या सगळ्या गोष्टी तिथेच थांबल्या. त्यानंतर आम्ही खूप छान छान प्रोग्राम्स केले आणि डॉक्टरांच्या संपर्कात मी राहिले आणि thanks to Mulgaonkar doctor की मुळगावकरांनी मला माझं बाळ मला हातात माझ्या दिलं. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल की प्रेग्नन्सी म्हणजे स्वराध्याच्या वेळेला मी जेव्हा प्रेग्नंट राहिले, मला कळलं मी प्रेग्नंट आहे, तर मला अजूनही आठवतं होळीचा पहिला दिवस होता आणि आम्ही रंगपंचमीला जाणार होतो आणि कलाकारांची होळी असते तेव्हा आम्ही निघणार होतो आणि मला ताप आला, प्रचंड तापाने मी फणफणले आणि अचानक उलटी पण झाली. म्हटलं हे काय, मला ताप आणि उलटी काय, शी आता मला भिजता येणार नाही. मी इतकी होते. म्हणजे देव कशा तुम्हाला म्हणजे आता म्हणजे ज्या मी पहिल्या चुका केल्या होत्या, म्हणजे अजाणतेपणी थोडक्यात कळत नकळत मी ज्या चुका केलेल्या होत्या की कामच होतं ते म्हणून मी उडी मारली असेल, काही कामाच्या दृष्टीने डान्स होता काही असेल ते झालं असेल, पण या वेळेला मात्र मला आधी ताप आला त्यामुळे मी आपोआप जायची थांबले.
मी होळीला गेले नाही, मी रंगपंचमीला गेले नाही, मी तिथे भिजायला, नाचायला, कशालाही गेले नाही. घरात थांबले, डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर म्हणाले गुड न्यूज आहे सर. म्हटलं असं कसं काय तुम्हाला कळलं? म्हणजे मी सांगतो गुड न्यूज आहे. बरं, मी एकच या गोष्टीत सांगेन की जेव्हा हा डिसिजन माझा झाला होता ना, मी इतकी पॉझिटिव्ह होते, इतकी पॉझिटिव्ह होते, मी मागचा बॅकलॉग सगळा डिलीट करून टाकला होता मेंदूतून. इतका डिलीट केला होता की मी इतकं एन्जॉय केली आहे माझी प्रेग्नन्सी. माझ्या नवऱ्यानी मला रात्री 12:30, 2, 2:30 ते नॅचरल्सचं दुकान उघडून आईस्क्रीम खायला घातलंय. ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. पिझ्झा म्हटलं, पिझ्झा रात्री पिझ्झा हट, मॅकडी, तुमचं आपलं डॉमिनोज आम्ही उघडायला लावून पिझ्झा बनवायला लावलेला आहे तुषारने माझ्यासाठी. सो ती ना प्रेग्नन्सी आम्ही एन्जॉय करत होतो. मी कोण आणि सगळ्यात हाईट माहिती आहे का तुम्हाला, माझी प्रेग्नन्सी मी माझ्या घरात सांगितलीच नव्हती 7व्या महिन्यापर्यंत. याचं कारण की पुन्हा त्याच्यावरनं चर्चा होऊ नये आणि ती दोघांनी आमच्या दोघांमध्येच ती एन्जॉय व्हावी. आणि मला पूर्ण विश्वास होता डॉक्टरांवर की डॉक्टर मला खूप छान ट्रीट करतात. मला खरंच मागचं काही आठवत नव्हतं. मी रोज फिरायची, जे मस्त जे हवं ते खायची आणि मला अजिबात आठवत नाहीये की मला काही उलट्या झाल्या, मग काही चक्करच आली, ज्या बाळा प्रेग्नन्सीमध्ये बायकांना होतं, मला यातलं काहीही झालं नाही. आणि मी ती प्रेग्नन्सी इतकी एन्जॉय केली आहे ना की मी खरं सांगते, मी असं पोट घेऊन बाजारातनं जायची ना तर माझ्या ओळखीमध्ये मी एक बँक म्हणा किंवा हे, या सगळ्यांना माझ्या मैत्रिणी झाल्या होत्या. मी रोज जायची, त्यामुळे मग त्या सगळ्यांकडे मी जायची, त्यांना भेटायची, त्यांच्याशी गप्पा मारायची. आणि मग येता येताना मी हेच करता करता माझ्याकडे जेव्हा पुढचं पाऊल ही सिरियल करत होते. आणि बघा कसं असतं की माझ्या प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावर ज्या ज्या सिरियल्स केल्या त्या माझ्या कशा संसाराशी निगडीत होत्या. पुढचं पाऊल मी टाकलं होतं माझ्या नवीन आयुष्यामध्ये. माझ्या पोटात माझं बाळ होतं, माझ्या विद्याधर पाठारेंची मी सिरियल करत होते आणि त्यांनी इतकी सुंदर सुवर्णा मंत्री होती, सुवर्णाताईंनी मला इतकं सुंदर हातावरच्या पोळासारखं जपलं होतं. मी रोज रोज ड्राईव्ह करून शूटिंगला जात होते. 7व्या महिन्यापर्यंत मी शूटिंग केलंय स्वराध्याच्या वेळेला. आणि मी खरं सांगते, ड्राईव्ह करताना पण मी खायची, ड्राईव्ह करायची आणि डॉक्टरांनी मला इतकं रिलॅक्स केलं होतं की बाळ मस्त आहे, बाळ एन्जॉय करतंय तुझ्या बरोबरीने, तू ड्रायव्हिंग कर, फक्त इतकंच की ज्या वेळेला तुझं पोट स्टेअरिंगला लागेल त्या दिवशी ड्रायव्हिंग बंद कर, असं मला डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे मी खरोखरच ते ड्रायव्हिंग बंद केलं. मला माझ्या प्रोडक्शननी पण खूप सांभाळलं. मग त्यानंतर ती सिरियल थांबली, म्हणजे माझ्यासाठी मी थांबवली. मग छान डोहाळे जेवण वगैरे सगळं मी अरेंज केलं स्वतः, मी आणि तुषारने. आणि मग मी माझ्या सासू सासऱ्यांना, माझ्या आई वडिलांना घरी बोलवून डोहाळे जेवणाची तारीख सांगितली. तोवर माझी आई सगळ्यांना होतंय, तुलाच नाही होतंय. म्हटलं नाही काही, असं काही नसतं, आपलं पॉझिटिव्ह राहायचं, होणार होणार असं मी नेहमी सांगायची. सो गंमत सांगते, पण यासाठी ना मी मनशक्ती केली, मी गर्भसंस्कार केले स्वराध्याच्या वेळेला आणि याचा परिणाम इतका सुंदर झालाय की स्वराध्य खूप समाधानी आहे. म्हणजे मी सगळ्या बायकांना हा सल्ला देईन की प्रेग्नन्सी करायची असेल ना तर छान गर्भसंस्कार वगैरे करा. सांगताना मला मजा वाटतेय, मी उलटी चित्र काढली आहेत. हा, गर्भसंस्कारामध्ये एक टास्क असतो की आपण चित्र केसापासून पायापर्यंत काढतो. मुलांचा उजवा मेंदू हा सक्षम व्हावा त्याच्यासाठी म्हणून उलट्या दिशेने चित्र काढण्याचा टास्क असतो. तर त्याच्यामुळे मी इथून पूर्ण वरपर्यंत चित्र काढायची, केसांपर्यंत. आणि अशा मी लता मंगेशकर काढलेले आहेत, मी रवींद्रनाथ टागोर काढलेले आहेत. सांगायला मी अजिबात हे करणार नाही, मी शिवाजी महाराजही काढलेले आहेत. मी खूप मोठी मोठी चित्र काढली आणि चित्र म्हणजे ओळखता येण्यासारखी वगैरे असं नाहीये, कारण मी जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला फक्त ऍडमिशन नाही घेतली, पण मी उत्तम चित्र काढते, त्यामुळे मला त्याचा फायदा झाला. आणि मी अजूनही सांगते की स्वराध्यला एखादी गोष्ट सांगितली ना की पटकन कळते, पटकन क्लिक होते. मला त्या गर्भसंस्काराचे सगळे परिणाम अजूनही दिसतात. तो शांत आहे, तो अभ्यासू आहे, एकपाठी आहे, तो ज्या क्षेत्रात जातो तिथे तो त्याला मी गाणं शिकवलं, त्याने गाणं शिकावं असं मला वाटलं, त्यामुळे त्याच्या आता 6 परीक्षा गाण्याच्या झाल्या, म्हणजे सुगम संगीताच्या, कारण तो तेव्हा एलिजिबल नव्हता गांधर्वला, पण त्या त्याच्या करवल्या. त्याच्यासाठी मी इथनं त्याला चेंबूरला घेऊन जायची क्लासला. हे सगळं मी त्याच्यासाठी केलं, म्हणजे मी केलं म्हणजे केलंच पाहिजे आई म्हणून. पण मला जे इच्छा होती की माझ्या बाळाने काहीतरी वेगळं असावं, ते मला तिथे करायला मिळालं त्याच्यामुळे. आणि मी खरं सांगते, माझ्या बाळाने मला उत्तम साथ दिली. आणि आज जे तुम्हाला दिसतंय ना, हाच तो पॉझिटिव्हनेस की माझं पिल्लू माझ्याबरोबर सुख कळलेमध्ये आहे. आणि म्हणूनच मी सांगेन की आज 21 वर्षानंतर माझं हे जे बाळ आलेलं आहे, जे माझा स्वराध्य आहे, हा लेक माझा माझ्या बरोबर सुख कळलेमध्ये आहे. आणि बघा पुन्हा एकदा माझ्या आयुष्याशी निगडीत सुख कळले हे नाव कसं बरोबर त्याच टप्प्यावर येऊन पोहोचलंय. असं मी अजिबात काही म्हणणार नाही की मी खूप जगलीये वगैरे, असं काही झालेलं नाहीये. थोडा त्रास होणारच आई म्हटल्यावर, पण नंतर खरंच नाही. मी ना प्रचंड इकडनं शांत केलेलं आणि ह्याच्यामध्ये सगळा तुषारचा हात आहे. तुषारनी मला सांगितलं की स्वाती, तू मस्त कामं घे, तू छान नाटकांमधून भूमिका कर. म्हणजे मी म्हणीन ना, उलट मी कामं केली, मी जास्तीत जास्त बाहेर पडत होते, मी सगळीकडे जात येत होते, सगळ्यांमध्ये मिसळत होते, माझ्या मित्र मैत्रीण, तुषारचा ग्रुप, आम्ही इतकं एन्जॉय केलं लाईफ. उलट मी म्हणीन की कदाचित स्वराध्याला आमच्या आयुष्यातला टाइम महत्वाची वर्ष आम्हा दोघांना द्यायची होती जगण्यासाठी एकत्र. म्हणजे काय होतं की लग्न झाल्या झाल्या ज्यांना मूल होतं की नाही त्यांना असं वाटतं अरे राहून गेलं आपलं काहीतरी आयुष्य जगायचं, आता बाळ झालं, मग मोठं झालं, मग त्याचं अभ्यास, मग शाळा बिळा. कदाचित स्वराध्य हा लकी मुलगा माझ्यासाठी ह्याच्यासाठी आहे की स्वराध्य विचार करून 11 वर्षांनी आलाय. हा मी एक त्यातनं थॉट घेतला की कदाचित त्याने आपल्या आईबाबांना 11 वर्ष जगू दिली एकमेकांबरोबर, आणि म्हणून जी अचिव्हमेंट दिसते किंवा आमचं जे एकमेकांबरोबरचं बॉन्डिंग दिसतं ना, हे त्या 11 वर्षातली साथ आहे की ज्या प्रत्येक चढ उतारामध्ये आम्ही एकमेकांना दिली. आणि म्हणून मी असं म्हणते की अजिबात जगले बिगले मी दुःख बिख अजिबात नाही, मी एन्जॉय केलं लाईफ आणि तुषारच्या बरोबरीने केलं. बाप रे, गाणं मुळात मी गायिका नाही हो, रोज तर मी त्याला काय काय वेगवेगळी गाणी म्हणते. मी त्याला 107 नावं ठेवलेली आहेत. लहानपणापासून मी त्याला वेगवेगळ्या नावाने हाक मारते. तो फार गोड दिसायचा, त्याचे डोळे खूप सुंदर होते आहेत म्हणजे, आणि त्याचे डोळे खूप गोड आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्या डोळ्यांना बघून मी त्याला नैना म्हणायचे. तर त्यामुळे त्याला नैना, मिन्या, मन्या, त्यामुळे मी नेहमी त्याला म्हणायची छान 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 मनी माऊचं बाळ कसं गोर गोर पान. आणि मी नेहमी म्हणायची की ते गाणं जे आहे ना, दादा मला एक वहिनी आहे, तर ते गाणं मी माझ्या पद्धतीने त्याला पोटात असताना नेहमी म्हणायची, गोरी गोर गोर पान फुलासारखं छान, बाप्पा मला एक मनुवान, <laughs> असं मी नेहमी म्हणायची. आणि खरोखरच मला अतिशय गोड, शांत आणि खरोखर धीर गंभीर आणि मुळामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये आई बाबांची साथ देणारा. म्हणजे आमचं तुम्हाला खरं सांगते की ह्या टप्प्यावर तो लहान आहे ना, ही गंमत आहे आमच्या आयुष्यामध्ये, कारण त्याचं जे लहानपण आहे ना ते आम्ही जगतो दोघंही एकमेकांबरोबर आणि तो ते आम्हाला जगू देतो. त्यामुळे आमच्या दोघांचं भांडण झालं ना की हा माणूस सोडवायला येतो बरं का, तेव्हा मोठा होतो आमच्या घरातला, आणि मग तो आम्हाला सगळ्या गोष्टींची जाणीव करून देतो आणि मग आम्हाला कळतं हो आता नाही आपल्याला भांडायचंय. आणि मग या सगळ्या गोष्टींसाठी तो नेहमी आमच्यामध्ये असतो, आमच्या बरोबर असतो. म्हणजे आणि खरं सांगू का, इतकं गोड बाळ आहे ना ते आमचं की ते ना म्हणजे शेपूच्या भाजीपासून पालेभाज्यांपासनं ते अगदी आपल्या काय कारल्या, कडू कारल्याच्या भाजीपासनं ते आम्ही अगदी पिझ्झा हटच्या पिझ्झापर्यंत सगळं खातो बरं का. आणि मी खरं सांगते, या सगळ्या गोष्टी त्याला शिकवताना त्याने मला कधी त्रास दिला नाही. कदाचित हे गर्भसंस्काराचे परिणाम असावे असं मी नेहमी म्हणते. आणि त्यामुळे मला खरोखरच याने सुख दिलंय, त्यामुळे सुख कळले, याच्यामुळे मला सुख कळले.
I love you I.
तो नेहमी मला म्हणतो, तो रोज रात्री मला I love you म्हणतो. आणि मध्यरात्री जेव्हा माझं बाळ मला आई म्हणून हाक मारतो ना की आई तू कुठे आहेस, तो असा मध्येच उठतो आणि आई अशी हाक मारतो, तेव्हा मला या सगळ्या गोष्टींचा विसर पडतो. आणि म्हणून मी नेहमी म्हणते की असं काही नाहीये, आयुष्यामध्ये सगळ्या घटना चढ उतारे होतच असतात. आपण पॉझिटिव्ह राहायचं, आयुष्यात सगळं चांगलं होतं. आणि सुखाची ही जाणीव आयुष्यात प्रत्येक वाटेवर असते आणि ती होतेच. थोडीशी दुःख थोडीशी सुख ही आपल्या जवळ येतात आणि मग आपल्याला सुख कळतं.